दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
परभणी जिल्ह्यातील मोजे पिपळा भत्या येथील शेख रहीम शेख अब्दुल या रोजगार सेवकाकडून फसवणूक करत असल्याची तक्रार गटविकास अधिकारी व माननीय तहसीलदार यांच्याकडे करण्यात आली. याप्रसंगी रोजगार सेवक शेख रहीम शेख अब्दुल यांच्या भ्रष्टाचाराची व त्यांच्या मालमत्तेची चौकशी करून रोजगार सेवकास निलंबित करण्याची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. मोजे पिपळा भत्या येथील शेतकऱ्यांना न्याय मिळावा अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी शेतकऱ्याच्या वतीने देण्यात आला. या निवेदनावर अमोल सुभाषराव कदम, व्यंकटराव नरोजी मोरे, ज्ञानोबा माधवराव मोरे, मनोहर प्रल्हाद मोरे, कामाजी गोविंद खरीपकर, शेख खाजाभाई, बालाजी संभाजी खरीपकर, कृष्णा नागोराव खरीपकर, गुलाब चंपती खरीपकर, कृष्णा लक्ष्मण घनगाव, राजीबा प्रल्हाद मोरे, शेख मोहम्मद आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
बालाजी संभाजी खरबीकर, पिंपळा भत्या, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. माझी वीज तेरा तारखेला डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये फायनल झाली, तरी शेख रहीम शेख अब्दुल यांनी बत्तीस हजारची लाच घेतली आणि माझे एकही मस्टर टाकलं नाही.
किती दिवसात झाले त्याला?
तेरा तारखेला दोन हजार चोवीसमध्ये वीज फायनल झाली,
तेव्हापासून एकही गोष्ट झाली.
एकही मस्टर नाही. बत्तीस हजार रुपये घेतली त्यांनी.
कशाचे पैसे कशाचे घेतले?
हे वीज तुझी करून मंजूर करून देतो म्हणून.
असे किती प्रकार आहेत गावामध्ये?
बरेच आहेत, रोडचे आहेत, विहिरीचे आहेत, घरकुलाचे आहेत,
म्हणजे असे प्रत्येकाने पैसे घेतात ते.
प्रत्येकाकडून.
आता काय केलं तुम्ही?
आम्ही इथं चौकशी केली, व्हिडिओ हां.
निवेदन वगैरे काय केलं?
दिलं, निवेदन दिलं ना.
काय मागणी आहे?
मग माझे विहिरीचे पैसे लवकरात लवकर टाकले द्यावं, कारण मला मी लोकांचे पैसे उसने घेतलेले आहेत.
नाही टाकले तर काय करणार?
उपोषण करणार. हं?
नाही तर जलसमाधी घेणार.
हा, काहीतरी काय मग माझं काय, माझा पर्याय काय माझ्याकडे फिरत? मी दिव्यांग माणूस आहे, पन्नास टक्के मला सर्टिफिकेट सिव्हिल याचं.
व्यंकटराव नरोजी मोरे पाटील, राहणार पिंपळा भत्या, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. आज मला शासन जे पूर्ण महाराष्ट्रामध्ये योजना द्यायले, एम आर च्या नरेगाच्या एवढ्या योजना द्यायले, तर त्या योजना मला शासन द्यायले का रोजगार सेवक द्यायले हेच कळणार झाले. कारण कर्मचारी बसविलेत कशासाठी? कारण आपल्या जनतेसाठी कर्मचारी आहेत कोणत्याही डिपार्टमेंटचे. पण आज शेतकरी जगाचा पोशिंदा मानला गेलेला आहे. त्या जगाच्या पोशिंद्याला आज पोसाया कोणी तयार नाही. चोवीस तास कष्ट करतो, कारण शेतकऱ्यानं दाखवून दिले की जगाचा पोशिंदा कोरोनाच्या काळामध्ये, कारण कोणीही नव्हतं त्या अन्नधान्य उत्पादन करायला, फक्त शेतकरी जागा होता त्या काळामध्ये. आज शेतकऱ्याला योजना दिल्या त्या रोजगार हमी योजने अंतर्गत दिलेल्या आहेत, कारण रोजगाराचे पैसे त्याच्या शेतकऱ्याच्या योजना रोजगाराचे पैसे, कारण शासन शेतकऱ्याला योजना द्यायला का रोजगाराला द्यायला मला हेच कळणार झाले का. आता रोजगार सेवकामुळे आज आणि रोजगार रोजगारामुळं आज शेतकऱ्याला आत्महत्या करण्याला प्रवृत्त आहे ही योजना. का तर शेतकऱ्यानं किती आत्महत्या केल्या, स्वतः घरामधून घालून पैसे विहिरी केल्या, गोटे केले, अनेक काही फळबाग लावली, पण ती योजनेचे एकही बिल आणि एकही मस्टर बरोबर पडलं नाही. दहा लेबर दिल्यानंतर पाच लेबरचे पैसे पडतात आणि पाच लेबरचे कुठे जातात? दहा लेबरची यादी रोजगार सेवकाला दिल्यानंतर पाच लेबर कुठं जातात आणि पाच लेबरचे पैसे पडतात. हे बाकी पैसे शेतकऱ्याचे कुठं चाललेत? कारण माझी कळकळीची विनंती आहे सरकारला की द्यायचा असेल आणि शेतकरी जगाचा पोशिंदा वाचवायचा जर असेल तर शेतकऱ्याच्या स्वतः खात्यावर योजना द्या आणि शेतकऱ्याला परवर्त आत्महत्येला करण्याऐवजी जगण्याला प्रवृत्त करा, ही माझी कळकळीची विनंती आहे. आज पंचायत समिती मार्फत आज गेल्या वर्षी लोकसभेपासून माझे बिल शासनाकडे आहेत कुशनचे, पण माझे बिल आणखीन पडले नाहीत. अनेक रस्ते आहेत, अनेक रस्त्याचे कागदपत्रीच तुम्हाला सांगतो बिल पडले, ज्याचा पैसा दिलाय त्याचे बिल पडले, ज्याचं काम ओरिजिनल आहे त्याचा पैसा नाही दिला, त्याचं काम एकही झालं नाही, एकही मास्टर पडलं नाही. आज मला सांगा, शासन घरकुल योजना द्यायलंय, अनेक योजना द्यायलंय. चंद्रकांत बावनकुळेचं वक्तव्य आहे की शेतकऱ्याला डांबरीकरण आम्ही चोवीस तास फिरण्यासाठी देऊ, पण आज डांबरीकरण नसून आज फक्त कागदपत्री योजना असून लोकांना बिल उचलू उचलू घेतले आणि अनेक भ्रष्टाचार केलेला आहे. पण शेतकऱ्याचे उद्याच्याला रस्ते ते जर ऑनलाईन झाले तर उद्या शेतकरी मागा गेले रस्ते तर शासन जोडे मारणार.
नाही, तुम्हाला वाटतंय का शेतकरी फसवणूक करायले सरकार?
सरकार फसवगिरी करायले का करायले तर तुम्हाला सांगतो, हे शेतकरी आजूबाजूचे त्याला न विचारता त्याचे रस्ते आज कागदपत्री उचलल्या गेलेत.
रोजगार सेवक पन्नास पन्नास लाखाचे घर बांधले असं तुमचं म्हणणं आहे.
रोज रोजगार सेवक आज शेतकऱ्याला पन्नास एकर जमीन असून चोवीस तास राबून त्याच्या लेकराला जिल्हा परिषद शाळेची फीस भरता येत नाही.
कोण आहेत ते?
आज रोजगार सेवकाचे लेकर भार्गवकर सरांच्या इथं आणि बाहेर ट्युशनला आणि त्याचे पन्नास पन्नास लाखाचे घर चालू होतं बांधकाम, हे कशामधून यायले त्याला?
कोण आहे कोण आहे कोण आहे रोजगार सुरू?
रोजगार सेवक शेख रहीम शेख अब्दुल आहेत.
स्पॉटवर चला, रोड बघा झाला का ते. माझ्या गट नंबर बहात्तर गट नंबर
कोणाच्या विहिरीचे पन्नास हजार घ्यायले तर कोणाच्या शेतीचे फळबागेचे घ्यायले, कशामुळं? कारण रोजगार सेवक योजना द्यायले की सरकार द्यायले? मला मला माझं म्हणणं आहे की ताबडतोब हे शेतकऱ्याला न्याय द्यावा आणि ह्या काही असेल तर ताबडतोब चौकशी लावावी आणि शेतकरी प्रवृत्त आत्महत्येला करण्यापेक्षा जगण्याला प्रवृत्त करावा, ही माझी कळकळीची आहे. आणि रोजगार सेवकाला अशा रोजगार सेवकाला ताबडतोब निलंबित करावं.
सत्ताधारी आम- आमदारच्या जवळचे आपण आहात तरी बी तुम्हाला समस्या, समजा सरकार विरोधी धो- तुमचे विचार.
कारण ते कारण मी आतापर्यंत आमदार साहेबाला कोणतंहीच काही सांगितलेलं नाही, कारण तो स्वतः त्या रोजगार सेवकाच्या युनियन आहेत, युनियन खाली दाबल्या गेल्या शेतकऱ्याची युनियन नसल्यामुळे शेतकऱ्याचं पोत्र झालेलं आहे. आमदार खासदाराच्या धमक्या देतोय ते रोजगार सेवक, का तुम्हाला कुठं काय करायचं ते करा, तुमच्याच्यानं काय उपडणं होतं ते उपडा, अशा अनेक लोकांच्या समस्या, अनेक लोकांना माझ्यासारख्याला असे जबाब देते, तर बाकी आम जनतेचं काय आहे?
काय करायचं ते करा.
रोजगार सेवक हा एवढे स्ट्रॉंग झालेले आहेत.